नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीमध्ये मांजर्डे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मांजर्डे जिल्हा परिषद मतदारसंघाचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार मोहन उत्तमराव पाटील हे जिल्हा परिषद मतदारसंघाचे आमचे उमेदवार आहेत. मांजर्डे मतदारसंघातून हे उमेदवारी लढवत आहेत. तर या मतदारसंघामध्ये अनेक विकास कामं झालेली आहेत. माननीय आमदार रोहितदादा पाटील, आमदार माजी आमदार माननीय सुमनताई पाटील, स्वर्गीय आराबा पाटील यांच्या माध्यमातून हा मतदारसंघ त्यांचा बालेकिल्ला म्हणून समजला जातो. मांजर्डे मतदारसंघामध्ये फार चांगला बदल आता दिसून येत आहे. मोहन उत्तमराव पाटील हे एक चांगलं कामाचं धडाडीचं नेतृत्व आहे. मांजर्डे गावामध्ये त्यांनी अनेक विकास कामं या परिसरामध्ये पण केलेली आहेत. मांजर्डे असेल, पेड असेल, हातनूर असेल, आरवडे असेल, बस्तवडे असेल, त्याचबरोबर गौरगाव असेल, नरसेवाडी असेल, कचरेवाडी असेल, किंदरवाडी असेल, विजयनगर असेल, या सर्व गौरगाव, मोराळे असेल, गोरगाव असेल, या सर्व गावामध्ये त्यांचा पहिल्यापासून जनसंपर्क आहे. त्यामुळं त्यांचा बरेच वर्षापासून जनसंपर्क असल्यामुळे इथला मतदार चांगला त्यांना जवळून ओळखतो, कामाची पद्धत त्यांची माहिती आहे. त्याचबरोबर रोहितदादांचा या मतदारसंघावरती प्रभाव आहे आणि पूर्वीपासून स्वर्गीय दिनकरदादा असतील, स्वर्गीय आराबा असतील, स्वर्गीय आमचे दिनकर आबा असतील माजी आमदार, या सर्वांनी या मतदारसंघामधलं इंच न इंच जमीन पाण्याखाली आणलेली आहे. त्यामुळं आराबांच्या विसापूर योजना आणि पुंदी योजनेमुळं हा भाग सगळा सदन झालेला आहे आणि गावागावामध्ये चांगली कामं या परिसरामध्ये या झालेली आहेत. आपण जर पाहिलं तर आरवडे असेल, मांजर्डे आणि हातनूर हे मॉडेल म्हणून तालुक्यामध्ये गावं बघितली जाते. तर या मतदारसंघामधली ही गावं आहेत. या मतदारसंघामध्ये मा माजी जिल्हा परिषद सदस्य कमल काकी असतील, मोहन नाना पाटील माजी जिल्हा परिषद हातनूरचे असतील आणि सर्व मंडळी आम्ही आम्ही ताकदीने या मतदारसंघामध्ये काम करतोय. इथला उमेदवार आपल्या जिल्ह्यामध्ये उच्चांकी मताने निवडून येईल हे निश्चितपणे आमचे मोहन पाटील हे झेडपीच्या ह्याच्यामध्ये रेकॉर्ड करतील असं मी निश्चितपणे ठामपणे सांगू शकतो. त्याचबरोबर या मांजर्डे पंचायत समिती गटामध्ये आमच्याच गावच्या आमचे माजी सरपंच प्रकाश चव्हाण यांच्या सुविद्य पत्नी विद्याराणी प्रकाश चव्हाण ह्या पंचायत समितीसाठी उभा आहेत. त्यांचे मिस्टर असतील ते असतील, बरेच वर्ष वीस वर्ष या ग्रामपंचायतीच्या राजकारणामध्ये माजी सरपंच उपसरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. अनुभवी एक व्यक्तिमत्व आहे आणि आरवड्याला अनेक पुरस्कार मिळाले, त्यामुळे त्यांचा पण सिंहाचा वाटा आहे. त्यामुळं या पंचायत समिती आरवडे गाव असेल, मांजर्डे असेल, गौरगाव असेल आणि बस्तवडे असेल, यामध्ये त्यांचा जनसंपर्क चांगला पूर्वीपासून असल्यामुळे ती सुद्धा आमचे पंचायत समितीचे उमेदवार सगळ्यात जास्त तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त मतांना मताधिक्य घेतील अशी आम्हाला निश्चितपणे अपेक्षा आहे आणि त्याप्रमाणे प्रतिसादही मिळत आहे आणि चांगल्या मतानं आम्ही त्यांना निवडून देण्याचा प्रयत्न करत आहोत. सगळ्या इथल्या जनतेचा त्यांना चांगला पाठिंबा आहे. सर्वसामान्य ने लोकांचं एक नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात आहे, तर ते तळागाळापर्यंत पूर्वीपासून काम केलेलं आहे आणि या तिन्ही चारी गावामध्ये त्यांचं प्रत्येक घराघरात ओळख असल्यामुळं ही इलेक्शन तशी चांगली आणि चांगले ताकदीनं हे लोक आमच्या पाठीमागे उभा राहायला लागलेले आहेत. त्यामुळं चांगले उच्चांकी मतानं निवडून येतील, त्यामध्ये काय शंका बाळगण्याची गरज नाही. त्यामुळे दोन्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार या इथली जनता त्यांच्यामागे ठाम उभा राहून त्यांना उच्चांकी मताने निवडून देईल. पंचायत समितीच्या आमच्या ज्या विद्याराणी प्रकाश चव्हाण हे उमेदवार आहेत, त्या निश्चितपणे जो आरवड्यामध्ये विकास झाला तो ह्या बाकी सगळ्या गावामध्ये करून अनेक पुरस्कार आरवडे गावाला मिळवून मिळाले. त्याच धर्तीवरती काम करून या बाकीच्या गावं आमचे असतील ते एक आदर्श निर्माण त्या गावामध्ये करतील. तेव्हा मी एक सर्वांना आवाहन करतो, सर्व नागरिकांना या मतदारसंघातल्या, की मांजर्डे पंचायत समिती मतदारसंघामधील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण जर या उमेदवारांना चांगल्या मताधिक्याने निवडून आपण दिलं तर आपली निश्चितपणे गावाची प्रगती, जे जिल्हा परिषद शाळेपासून आरोग्यापासून शिक्षणापर्यंत सगळ्या सगळ्या ज्या सुविधा, मूलभूत सुविधा आहेत, बचत गटापासून सर्व जे ग्रामीण भागामधला जो घटक आहे त्या सर्वांना मदत करण्याचा आणि एक चांगला आदर्श काम करण्याचा मानस त्यांनी ठेवलेला आहे. आपण त्यांना सर्वांनी सहकार्य करावे, पाठिंबा द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. मांजर्डे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये पेड पंचायत समिती मतदारसंघ येतो. पेड पंचायत समिती मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सौरभ कृष्णदेव पाटील हे आमचे उमेदवार आहेत. रोहितदादांच्या नेतृत्वाखाली त्यांचे चुलते प्रभाकर पाटील काका हे पंचायत समितीला दोन वेळा तिथे निवडून आलेले आहेत. पंचायत समितीचे उपसभापती म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आमचे जवळचे सहकारी आहेत. त्यांचे पुतणे सौरभ पाटील यांना उमेदवारी तिथं आमच्या आमदार साहेबांनी दिलेली आहे. आणि पेड पंचायत समिती मतदारसंघामध्ये अनेक कामं तिथं सुहास भैया आमदार सुहास भैया बाबर असतील, रोहितदादा असतील, या दोघांच्या माध्यमातून त्या परिसराचा विकास जोमाने झालेला आहे. आणि पेड असेल, हातनूर असेल आणि सर्व वरच्या वाड्या असतील, नरसेवाडी असेल, कचरेवाडी असेल, किंदरवाडी असेल, विजयनगर असेल, धोंडेवाडी असेल आणि मोराळ असेल, या पंचायत समिती मतदारसंघामध्ये एक चांगला विकासाचं काम तिथं उभा राहिलेलं आहे. आणि पूर्वीपासून हा सगळा जो परिसर आहे, पेड आणि पेडच्या सगळ्या वाड्या असतील, हातनूर असेल, ह्या आर्राबांना मानणारा हा आर्राबांचा बालेकिल्ला म्हणून पूर्वीपासून समजला जातो. हा या परिसरामध्ये सौरभ पाटील एक चांगले सुशिक्षित उमेदवार आहेत. त्यांच्या घराला परंपरा आहे आणि ते युवक आहेत आणि चांगलं काम भविष्यामध्ये ते एक व्यावसायिक असून परत चांगले शेतकरी पण आहेत. त्यामुळं त्या परिसरामध्ये चांगलं काम करू शकतील. सगळ्या योजना सर्वसामान्य माणसाला पोहोचवण्याचं काम ते सामान्य शेतकऱ्यापासून सर्व महिला वर्गापर्यंत ज्या शासकीय योजना आहेत त्या सर्व पोहोचवण्याचं काम करतील. सर्व गावांना, ग्रामपंचायतींना सगळ्या योजना पोहोचवण्याचं ते काम करतील. आणि तिथला प आज जर वातावरण बघितलं तर फार चांगलं आहे. चांगल्या मताने ते निवडून येतील. आणि आमचे नरसेवाडीचे रामचंद्र जाधव म्हणून आमच्या मार्केट कमिटी कृषी उत्पन्न बाजार समितीचे स उपसभापती आहेत, त्यांचा सुद्धा चांगला संपर्क त्या भागामध्ये असतो. त्यांचं सुद्धा चांगलं काम तिथं आहे. त्यांना ते नेहमी सहकार्य करत असतात. आमचे मोहनांना पाटील मा माजी जिल्हा परिषद सदस्य हातनूरचे आमचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणे त्या भागाचा विकास इथून पुढच्या काळामध्ये पाठीमागे झालेला आहे, इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा सौरभ पाटलाच्या माध्यमातून होणार आहे. मी सर्वांना विनंती करतो की त्यांना चांगल्या मताधिक्यांना आपण निवडून द्यावं. आपले सेवेस आपण ते नेहमी सत्वर राहतील ही मला खात्री आहे. एक चांगल्या घरातून मुलगा तो त्या निवडणूक लढवतोय. आपण सर्वांनी त्यांना सहकार्य करावं अशी विनंती करतो.